नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कैरीचा एक आंबट गोड तिखट असा चटपटीत पदार्थ बनवणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो पदार्थ आहे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी अगदी चटकदार लागतो आणि करायला एकदम सोपा आहे बरं का. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन कैऱ्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. एक पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे त्यावरची जी घाण असते ती लगेच सहज निघाली जाते आणि कैऱ्या एकदम स्वच्छ होतात. तर हे बघा, कैरी मी तर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही जी कैरी आहे ती सुरुवातीला आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या देठाकडचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे जो हिरवा भाग आहे तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे नंतर आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो कडू लागणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला यावरचा पूर्ण हिरवा भाग काढून टाकायचा आहे. तर इथं मी पिलरच्या मदतीने सर्व यावरची साल काढून घेतली आहे, हिरवा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कैरी चिरून घ्यायची आहे. तर यामध्ये अजून कोय तयार झालेली नाही, कोवळी कोय आहे. तर मी सेंटरमधून कैरी कट केली आहे. जर यामध्ये कोय तयार झाली असेल तर तुम्ही हलक्या हाताने कैरी कट करून घ्या, हाताला लागू शकतं. तर हे बघा, यामधली मी कोय काढून घेतली आहे आणि अशा पद्धतीने कैरी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या मोठ्या फोडीसुद्धा करू शकता किंवा खिसून जरी घेतलं तरीही चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. जास्त मोठ्याही नाहीत किंवा जास्त बारीकही नाहीत. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्ध्या चमचापेक्षा थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं पसरवून घेते कारण पॅनचा भाग थोडासा उथळ आहे. तुम्ही पॅनच्या ऐवजी कढई घेतली तरीही चालेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा बडीशेप टाकायचं आणि लगेचच यामध्ये चिरलेली कैरी टाकून घ्यायची. तर मी तर कैरी वाटीने मोजून घेतली आहे, तर पाऊण वाटी कैरी झालेली आहे, कारण याच प्रमाणात आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर यासाठी आपल्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये कैरी एक मिनिटभर छान अशी मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि पाव चमचा यामध्ये आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे. काळं मीठ नक्की टाका कारण यामुळे चव छान लागते. तर मीठ आणि काळं मीठ टाकून आता आपल्याला हे अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित असं परतून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती एक वाफ काढायची आहे.
फक्त एक मिनिटभर ठेवायचं. एक मिनिटभरानंतर झाकण काढूया आणि झाकण काढल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं कैरीचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि कैरी छान अशी सॉफ्टसुद्धा झालेली आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर बघा इथं कैरी छान अशी सॉफ्ट झालेली दिसतीये. तर आता आपल्याला या स्टेजला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर मी इथं पाऊण वाटी कैरीसाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतला आहे म्हणजे पटकन विरघळला जातो. तर गुळाचं प्रमाण जे आहे ते कैरी किती आंबट आहे त्यानुसार ठरतं. मी जी कैरी घेतलेली होती ती आंबट होती. तर कैरी आंबट असेल तर थोडं जास्त गूळ घ्या किंवा गोड असेल तर थोडं कमी घेतलं तरीही चालेल. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा धनेपूड टाकायचं आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर कैरीसोबत हे मसाले परतून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा. तर बघा इथं एक मिनिटभरानंतर याचा रंग चेंज झाला आहे. तर आता आपल्याला या स्टेजला गॅस बंद करायचा आहे, कारण कैरी सुरुवातीला सॉफ्ट झालेली आहे त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण जास्त शिजवू तर ते जास्त चिकट होत जाईल यासाठी. तर इथं मस्त असा आपला चटकदार कैरीचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही याला चटणी म्हणू शकता किंवा कैरीची भाजीसुद्धा म्हणू शकता. एकदम साधी सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी आणि प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता बरं का. आठ ते दहा दिवस याला काहीही होत नाही, अजिबात खराब होत नाही. काचेच्या बरणीमध्ये फ्रीजशिवाय सहज राहू शकतं. तर चटकदार मस्त असा आपला हा साधा सोपा आंबट गोड तिखट कैरीचा पदार्थ तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.